नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेने बऱ्याच घडामोडीनंतर चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिलेली आहे. खरं म्हणजे 35 वर्ष चंद्रकांत खैरेकडे सत्तेचे स्थानं होती. 20 वर्ष खासदार, 10 वर्ष आमदार, 5 वर्ष मंत्री, 5 वर्ष महापालिकेची नगरपालिका. पण चंद्रकांत खैरे या जिल्ह्याला 30 वर्ष मागे घेऊन गेलेले आहेत. जनतेला फसवण्याचं काम चंद्रकांत खैरे यांनी केलेलं आहे. पाण्याचा प्रश्न त्यांनी अजून सोडवलेला नाही. पाण्यासाठी महिन्यातून 4 वेळेला मोठ्या मुश्किलीने पाणी येतं. आशिया खंडामध्ये जास्त महागडी महापालिका म्हणून टॅक्स आम्हाला भरावा लागतो. ते केवळ चंद्रकांत खैरेंचं पाप आहे. या शहरातील कचऱ्याचा प्रश्न, या शहरातील रस्त्याचा प्रश्न, या शहरातील विकासाचा प्रश्न चंद्रकांत खैरेंनी सोडवलेला नाही. दंगली झाल्या त्याला चंद्रकांत खैरे जबाबदार आहे. पोलिसांनी कचऱ्याच्या प्रश्नावर लाठीचार्ज केला हिंदूवरती, त्याला चंद्रकांत खैरे जबाबदार आहे. BOT तत्वावरती ज्या बिल्डिंग्स इथे दिलेल्या आहेत, जागा दिलेल्या आहेत, त्याला चंद्रकांत खैरे जबाबदार आहे. 20 वर्षामध्ये खासदार असताना एक विकासाचा प्रश्न सुटलेला नाही. त्यांना माझा प्रश्न आहे, 20 वर्षामध्ये केंद्र शासनाची किती योजना या शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी आणल्या हे सांगावं. 20 वर्षामध्ये आपण विकासाचे काय कामं केलं ते सांगावं. या प्रश्नावर मी डिबेट घ्यायला तयार आहे. चंद्रकांत खैरेंनी समोर बसावं आणि माझं आव्हान आहे त्यांना का त्यांनी 4 प्रश्नाची उत्तरं द्यावी. आणि म्हणून चंद्रकांत खैरे या जिल्ह्यामध्ये उमेदवार म्हणून सर्वसामान्य नागरिकांना मतदानाच्या दृष्टीने विचार करणारी प्रक्रिया राहणार नाही. या शहरातले आणि जिल्ह्यातले मतदार जे आहेत चंद्रकांत खैरेंच्या फसवेगिरीला बळी पडणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
शिवसेना जेव्हा स्थापन झाली तेव्हा प्राथमिक शिवसेनेचे फाउंडर मेंबर म्हणजे संस्थापक तुम्ही आहे शहरामध्ये.
हो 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 हो.
तुमचा म्हणजे वादळी व्यक्तिमत्व होतं, तुमचा कार्यक्रम कार्याचा झंझावात होता.
हो.
अशा अवस्थेमध्ये तुम्हाला त्यांनी पाठीमागे टाकून खैरेंनी स्वतःचा म्हणजे घोडं पुढे केलेला आहे.
तो
ही तुमच्यासोबत केलेली एक प्रकारची फसवेगिरी नाही का?
नाही, ती फसवणूक माझ्याबद्दलच झाली नाही, त्याच्याबद्दल मला तो राग नाही. राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी चालू असतात, पण त्यांनी अनेक लोकांना जवळ घेऊन फसवलं. माझ्यानंतर त्यांनी खासदार मोरेश्वर सावे यांनाही त्याच परिस्थितीमध्ये डावलून डावलण्याचं काम केलं. नंतर माननीय सन्माननीय दिवाकर रावते त्यांनाही त्याच परिस्थितीत काम केलं.
अनेक नेते आहेत का त्यांनी डावलण्याचं काम केलं, त्यांनी एकही विकासात्मक काम करणारा माणूस पुढे जाऊ दिला नाही. लाचारीसाठी प्रसिद्ध असलेले चंद्रकांत खैरे हातापाया पडून आणि फक्त देवाधर्माचं नाव घेऊन जनतेला फसवण्याचं काम केलं. याच्या पलीकडे चंद्रकांत खैरेने काही केलेलं नाही आणि म्हणून चंद्रकांत खैरेला याही वेळेला मतदारांनी नाकारावं अशी माझी भूमिका असणार आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडे मीही उमेदवारीची मागणी केलेली आहे, त्यामुळे मीही या दृष्टीने प्रयत्न करत आहे. सुभाष पाटील, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा आता मी राज्य कार्यकारिणीवर सदस्य आहे.